नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप तुमचं सर्वांचं आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलवरती स्वागत करतो. पहा, आपण बऱ्याच जणांनी मागच्या व्हिडिओला बऱ्याचशा कमेंट केल्या होत्या, त्याचा जास्तीत जास्त मी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. सगळ्याच प्रश्नांची उत्तरं डायरेक्टली मॅसेजद्वारे न देता त्याच्यावरती आधारित एक व्हिडिओ बनावा यासाठी आपण येथे पुन्हा एकदा कनेक्ट झालेलो आहोत. पहा, आजच्या दिवस की जो प्राधान्यक्रम देण्यासाठीचा म्हणजेच प्रेफरन्स लॉक करण्याचा शेवटचा दिवस आहे, बरोबर. यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आतापर्यंत जर अपडेट घेत राहिलं तर जवळजवळ दीड लाख विद्यार्थ्यांनी आतापर्यंत प्रेफरन्स लॉक केलेले आहेत. आणखीनही बऱ्याच जणांचे लॉक करण्याचे राहिलेले असतीलही. शेवटचा दिवस आहे, तर विद्यार्थ्यांनी जेणेकरून परत आणखीन काही समस्या उत्पन्न होणार नाही यासाठी आजच्या आज ते लॉक करून घ्या. आपण लॉक करताना बघितलेलं आहे, बऱ्याचशा आपल्याला सामोरे समस्या जावं लागत होतं. उदाहरण द्यायचं झालं तर आपण ज्यावेळेस प्रेफरन्स लॉक करत होतो त्यावेळेस विथ इंटरव्ह्यूचे सॉरी विदाऊट इंटरव्ह्यूचे सहजासहजी आपल्याला न, न संख्या कमी असल्यामुळे सहजासहजी आपल्याला, पण त्याच वेळेस आपण ज्यावेळेस विदाऊटकडे ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस लक्षात येत होत होतं की आपण ज्यावेळेस ते क्रम लावत होतो त्यावेळेस एक एक ज्यावेळेस आपण ज्यावेळेस ज्या पद्धतीने त्याची निवड केली होती आपल्या पद्धतीने आपण ज्याची टॅली करून, मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कशा पद्धतीने टॅली करा, जागा पाहत आपल्या कास्ट वाईज समांतर आरक्षण विरहित या सर्वांचा अभ्यास करा आणि प्राधान्यक्रम द्या. त्या पद्धतीने ज्यावेळेस आपण फॉर्म ज्यावेळेस भरत होतो त्यावेळेस बऱ्याच जणांना समस्या जाणवायची की त्या प्रत्येकाचे नाव शोधण्यात ह्याच्यात, कारण आपल्या प्रेफरन्समध्ये येणारा क्रम आणि तिथं ज्यावेळेस आपण माहिती ज्यावेळेस भरतो, संस्था चूज करतो त्यावेळेसचा येणारा क्रम याच्यामध्ये समानता नसल्यामुळे आपल्याला ते नाव शोधावं लागत असेल आणि ते शोधता शोधता आपला बराचसा वेळ कालावधी गेलेला पाहत पाहायला मिळाला. त्याच्यामुळे आपल्याला कधी कधी त्या सर्व्हरमधून बाहेर फेकलेलं सुद्धा गेलेलं आहे. त्यामुळे खूप साऱ्या समस्याला सामोरं घेऊन एक सरते शेवटी आपण ते प्रेफरन्स लॉक केले, बरोबर. विद्यार्थ्यांच्या त्याही समस्या माझ्यापर्यंत पोहोचल्यात, मी शक्य तेवढे त्यांना ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे एकदा का ते लॉक झालं की म्हणजे आपल्या प्रेफरन्स त्या प्रोसेसमध्ये आपण पुढच्या टप्प्याकडे झालो गेलो, हे त्याचे एक म्हणजे ते त्याची पुढची पायरीमध्ये गेलो हे निश्चित होतं. आता बऱ्यापैकी तुम्हाला मी या गोष्टी सांगितल्या होत्या की जे चांगल्या मार्कवाले आहेत, मग ते एक ते पाच असू द्यात, सहा ते आठ असू द्यात, मग उच्च माध्यमिक असू द्यात, त्या त्या ह्याच्यामध्ये त्या त्या कास्टमध्ये म्हणा त्यांचं मार्क जर यो चांगल्या असतील तर नक्कीच त्यांचं कशामध्ये तर विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होणार. राहिला प्रश्न तो की संस्थेमध्ये की आपण जे विथ इंटरव्ह्यू ज्या संस्थेचा प्राधान्यक्रम दिलेला आहे, समजा आपण त्यामध्ये आपलं सिलेक्शन झालं. उदाहरणार्थ आपल्याला माहिती आहे एकास तीन म्हणजे एक जागेसाठी तीन कॅन्डिडेट तिथं पाठवले जाणार आहेत, बरोबर. आता तिथं गेल्यानंतर प्रोसेस काय, त्याच्या अगोदर त्याचा पूर्वीची पार्श्वभूमी जाणून घ्या की पूर्वी ज्यावेळेस आपण दोन हजार सतराची एक्झाम दिली होती त्यावेळेस संस्थेला शासनाने एका जागेसाठी दहा कॅन्डिडेट पाठवले जात होते, त्यामुळे ती खूप वेळखाऊ प्रोसेस होती आणि ती पूर्ण प्रोसेसचा लेखाजोखा आपल्याला माहिती आहे. परंतु शेव सरते शेवटी आता जो नुकता ज्या जो जी आर निघाला त्या एकशे एकास दहा ऐवजी आपण एकास तीन कॅन्डिडेट पाठवण्यात शासनाने सांगितलंय आणि त्याद्वारे म्हणजे जागा जर एक असेल त्या पटीमध्ये तीन आणि त्यानंतर पुढच्या जर जागा जास्त असतील तर त्या पट पटीमध्ये तीनाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला तिथं विद्या म्हणजे कॅन्डिडेट पाठवले जातील. मग आता तिथं गेल्यानंतर प्रोसेस काय असेल, तिथं प्रोसेस काय राहणार आहे, तर हा तो पूर्ण असा जो शासनाचा खंड खंडपीठाचा मुंबई खंडपीठ नागपूर येथे झालेला दाखल आणि ते पूर्ण त्याचा लेखाजोखा एवढा आपल्याकडे वाचणं फक्त आपल्यासाठी महत्वाचं काय की पूर्वी जो एकास दहा हा क्रायटेरिया ठेवला होता त्याच्याऐवजी एकास तीन क्रायटेरियावरती आपल्याला त्या संस्थेवरती जायचं, बरोबर. आता तिथं गेल्यानंतर तिथं प्रोसेस काय असेल, तिथं काय प्रोसेस असणार आहे, ज्यावेळेस आप आता ही जी प्रोसेस आहे पूर्णतः पोर्टलवरती राहणार आहे, त्यामुळे कुठलाही कुठलीही संस्था ही आपल्या इच्छुक असणाऱ्या कॅन्डिडेटला बोलावू शकत नाही, कारण तिथं जाणारा विद्यार्थी उदाहरणार्थ एका संस्थेला एक जागा आहे आणि त्या एका जागेवरती बऱ्याच विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सॉर्टिंग करून सर्वात जो उच्च मेरिटवाला असेल ते तीन विद्यार्थी एका जागेसाठी येणार आहेत. आता तीन विद्यार्थी तिथं आल्यानंतर तिथं प्रोसेस काय असणार आहे, तर साधारणतः त्यांच्यासाठी तीस मार्काची तिथं गुणांवर काय केलेलं आहे, तिथं टेस्ट घेतली जाणार आहे की ज्यामध्ये मुलाखत असेल, पूर्ण त्याच्या पूर्ण अगोदर तर ते कागदपत्र तपासणी वगैरे ते आता प्रोसेस होणारच आहे. मग त्या तीस मार्कावरती आधारित पूर्ण त्या तीन विद्यार्थ्यांमध्ये काय केलं जाईल, एक्झाम घेऊन त्याद्वारे त्यांच्या त्यातला एक चूज करण्याचा अधिकार शासन, आणि त्याचंही पूर्ण व्हिडिओ मॉनिटरिंग असेल पूर्ण एकदम, आणि त्याच्यातला जो निवडला त्यासाठी वापरला जाणारा क्रायटेरिया की कुठल्या बेसवरती त्याची निवड झाली आणि जो रिजेक्ट केलेला आहे कुठल्या बेसवरती त्याला नाकारण्यात आलेले, पूर्ण त्याचा लेखाजोखा शासनापर्यंत पोहोचवला जातो. त्यानंतर समजा आलेले तीनही विद्यार्थी संस्थेला जर अपा म्हणजे मान्य नसतील किंवा त्यांच्या परीक्षेमध्ये किंवा त्यांनी घेतलेल्या ज्या इंटरव्ह्यूमध्ये जे पास नसतील झाले तर शासनाला पुढचे म्हणजे साधारणतः आपण पाहतो की जो पूर्ण एखाद्या जागेसाठी जेवढी लिस्ट आली त्यानंतरचे तीन कॅन्डिडेट पाठवले जातात. म्हणजे असं नाहीये की कोणताही विद्यार्थी त्या जागेत जर लिस्ट प्रमाणे खाली असेल तर तो वरती नाही, त्यानंतरचे तीन, त्यानंतरचे तीन मधून परत त्याच प्रोसेसने त्यांना काय केलं जातं की त्याच्यामध्ये सिलेक्शन केलं जातं. बघा तेच नियम दिलेले आहेत की शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र प्रणालीत नियुक्त शिक्षकांची शिफारस करण्यासाठी एकाच दहा सांगितलं, एकाच तीन प्रमाण करण्यात आलेलं आहे. पुढं त्याचा दिनांक दिलेला आहे, बरोबर, की तो खंडपीठाचा निकाल की ज्यामध्ये कशासाठी हे केलेलं आहे की गुणवंतपूर्ण गुणवत्तापूर्ण शिक्षकाची निवड व्हावी आणि त्या पूर्णतः भरती प्रक्रियेमध्ये पारदर्शकता यावी, या एकाच गोष्टीसाठी या पूर्ण प्रोसेसचं आयोजन केलेलं आहे. आणि याच्यातून नक्कीच पारदर्शकता तर येणारच आहे. शासनाने मानक कार्यपद्धती निर्देशित करावी अशी शिफारस केली आहे आणि सर्व बाबींचा पूर्ण पाठपुरावा करूनच त्याचं निवड तिथं होणार आहे, बरोबर. बघा कशा पद्धतीने त्यांची मुलाखत होणार आहे त्या संपूर्ण गोष्टीचा जो ज्या शासन निर्णय दिला त्यामध्ये सर्व उल्लेख केला आहे की अंतिम मुलाखतीद्वारे संबंधित संस्था करीत अशी तरतूद विहित केण्यात आली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या आधारे तदनंतर करणाऱ्या येणाऱ्या शिक्षक पदभरती मुलाखतीत म्हणजे ज्यांनी तो पर्यंत जो निवडलेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला माहिती आहे की त्या संस्थेकडे कोणत्या पद्धतीने की विथ मध्ये विद्यार्थी मागवायचे, विथ इंटरव्ह्यू किंवा डायरेक्टली त्यांनी त्यांना विदाऊट इंटरव्ह्यूच्या लिस्टमध्ये सुद्धा जाता येत होतं की तिथं डायरेक्टली त्यांचं सिलेक्शन. परंतु बऱ्याचशा संस्थेने कोणती नियुक्ती केली तर ते म्हणजे विथ इंटरव्ह्यू. की यामध्ये बघा प्रोसेस दिलेली आहे मुलाखतीचा विकल्प की जो कॅन्डिडेट तिथं आता तिथंही येणारा कॅन्डिडेट हा एकाच दहा ऐवजी एकाच तीन की ज्यामध्ये उमेदवाराचा प्राधान्यक्रम म्हणजे प्राधान्यक्रम म्हणजेच काय, त्याने दिलेला प्राधान्यक्रम त्याच्यामध्ये प्रत्येक संस्थेची उदाहरणार्थ एखादी एक्स वाय झेड संस्था असेल त्या संस्थेच्या जागानिहाय ज्यावेळेस येणारा प्राधान्यक्रम आहे त्यातल्या पहिल्या तीन एका जागेसाठी पहिल्या तीन उमेदवार, तेही कुठं त्याचा गुणानुक्रम बघून, त्यासाठी पदासाठीचं माध्यम तरी त्या जागा कोणती आहे त्यासाठी माध्यम कोणतं आहे तो विद्यार्थी येणार आहे.
त्या जा म्हणजे तिथं असणाऱ्या रिक्त जागेतला त्याचा प्रवर्ग कोणता आहे, त्याचा विषय कोणता आहे. त्यानंतर बिंदू नामावलीनुसार उच्चतम गुण विद्यार्थ्यांची निवड तिथं होणार आहे. म्हणजे असं नाही की कुठलाही कॅन्डिडेट असं पू म्हणजे आपल्या पर म्हणजे शासनाच्या या प्रोसेसच्या बाहेर जाऊन किंवा कुठलीही संस्था ह्या प्रोसेसच्या बाहेर जाऊन आपल्याला इच्छुक असणाऱ्या, बऱ्याच जणांचा असा प्रश्न होता की काही असेही शिक्षक आहेत की तिथं सध्याच तिथं काम करतायत आणि तेही पोर्टलवरती, तर अशा संस्थेला अशा शिक्षकांची मागणी करता येते, अशी कोणतीही प्रोसेस नाहीये. ही जी प्रोसेस आहे पूर्णतः ऑनलाईन आहे, बरोबर, आणि त्या कुठल्याही संस्थेला तशी मागणी करता येत नाही. त्यामुळे येणारे उमेदवार हे कसे असणार आहेत, गुणानुक्रमाद्वारे, बरोबर. त्यामुळे ती जी पूर्वी होणारी पद्धत होती की याच्यामध्ये पारदर्शकता यावी, निवड प्रक्रियेमध्ये पारदर्शकता यावी, यासाठी पूर्ण ही प्रोसेस राबवलेली. विषय सांगितला, उच्चतम गुणवत्ता प्राप्त निवड सूची त्या व्यवस्थापनाच्या लॉग इनवर उपलब्ध करून, म्हणजे प्रत्येकाच्या लिस्टमध्ये, संस्थेच्या लिस्टमध्ये त्याची विविध अशी लॉग इन केलेले दिसणार आहे, बरोबर. संबंधित शिक्षण संस्था अशा उमेदवाराची मुलाखत घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्याचे एकूण तीस, म्हणजे मुलाखत आणि जो क्रायटेरिया वापरलाय कशासाठी, निवडीसाठी, असे एकूण तीस गुण. त्यानंतर त्याचे संपूर्ण कागद पडताळणी तर होणारच हे सांगितलं. त्यानंतर निकाल पवित्र प्रणालीवरती, असा नाही की निकाल तो जाहीर कुठं होणार आहे, तोही पवित्र प्रणालीवरती जाहीर होणार आहे, बरोबर. त्या आधारे पवित्र पोर्टलमधील शिफारस केलेले आरक्षण व विषयाचा घेऊन उच्चतम गुण प्राप्त. बघा, म्हणजे ज्याची निवड नाही झाली त्याला दिलेले मार्क, त्याला लावलेला क्रायटेरिया, ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख सुद्धा तिथं, आणि त्या लिस्टनुसार जो नियुक्त आणि जो नियुक्त न झाले सगळ्यांची लिस्ट ही कशावरती, पोर्टलवरती लागणार आहे. त्यानुसार मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी विहित एकूण तीस गुणांसंदर्भात म्हणजे क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे, बरोबर. आता याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या की अध्यापन कौशल्य असेल, बरोबर, संपूर्ण व्यक्तिमत्व विकास म्हणजे व्यक्तिमत्वा संदर्भातला असेल, अशा अनेक मुलाखतीमध्ये ज्या ज्या प्रोसेस केल्या जातात आणि पूर्णतः त्याच्यामध्ये पा पारदर्शकता येण्यासाठी संपूर्ण प्रोसेस ही एकदम काटेकोर पद्धतीने करण्यात आलेली आहे. ठीक आहे, बोला आणखीन काय तुम्हाला म्हणणं आहे का याच्या संदर्भात? असा हा शासनाचा निर्णय आहे. अशा पद्धतीने पुढे आता बरेच जण आपल्याला माहिती आहे, आता लॉक करून झालेला आहे पेपर्स, बऱ्याच जणांचं काहींचं वि विदाऊट मध्ये त्यांचं सिलेक्शन होऊन जाणार आहे, बरोबर. तर राहिलेल्यांची प्रोसेस ही या पूर्ण प्रोसेसनुसार होणार आहे. बरेच जण या प्रोसेसमधून जाणार आहेत, तिथून संस्थेवरती लिस्ट लागणं, तिथं आपला इंटरव्ह्यू होणं, इंटरव्ह्यू मधून या या सगळ्या गोष्टी होणं, तिथं कोणता क्रायटेरिया वापरला जाणार आहे, कशा पद्धतीने सिलेक्शन होणार आहे आणि सिलेक्शन झाल्यानंतर आपली लिस्ट कुठं उपलब्ध होणार आहे, इथपर्यंतची सर्व माहिती आपल्याला पोर्टलवरती मिळणार. ठीक आहे, टेटचा गुणाप्रमाणे का सर? हो अगदीच, कारण तिथं जो आता प्राधान्यक्रम त्यासाठी ठेवलेला आहे की प्राधान्यक्रमाद्वारे जो विद्यार्थी तिथं तिथं अप्लाय करणार आहे, उदाहरणार्थ समजा अ ब क नावाची संस्था आहे, तिथं जेवढ्यांनी अप्लाय केला त्यातला गुणानुक्रम आहे जे उच्च आहे, टॉप आहे, त्यातले एका जागा असेल तर तीन, दोन जागा असतील तर सहा, अशा पद्धतीने विद्यार्थी, आणि तो रिजेक्ट करण्याचाही अधिकार संस्थेला आहे, पण त्याच्यासाठी कोणता क्रायटेरिया लावला, कशा प्रकारे एक्झाम घेतली, हे सुद्धा डिटेल्स त्यांना तिथं द्यावे लागतात. त्यानंतर शासन त्यांना पुढचे कॅन्डिडेट तिथं पाठवले जातात. त्याच्यामुळं ही प्रोसेस त्याच प्रोसेसने फॉलो केली जाते. पुढे आणखीन काय ह्याच्या संदर्भात विचारणा आहे का तुमची? ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल की बघा पवित्र प्रणाली या पद्धतीने कार्य करत असते आणि संस्थेवरती ज्यावेळेस मुलाखती एकदा का सिलेक्शन झालं की त्याच्यानंतर मग कागद पडताळणी होऊन पूर्णतः सगळी प्रोसेस होऊन त्याला नियुक्तीची ऑर्डर मिळणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रोसेस चालते. विद्यार्थ्यांनी आता एकदा का फॉर्म काहींचे बरेचसे राहिले असतील तर ते सर्वप्रथम पूर्ण करून घ्या, जेणेकरून ह्या प्रोसेसला तुम्ही मग पात्र होताल आणि तुम्हाला त्या प्रोसेसमधनं स्वतःला अनुभव घेता येईल, जाता येईल. ठीक आहे, धन्यवाद.